मागच्या काळात मुस्लिम समाजाचं आरक्षण दिलं होतं, ह्या सरकारनं मुस्लिम समाजाचं आरक्षण रद्द केलं. त्या आरक्षणाबाबत सुद्धा विधानसभेत आवाज उठवलेला आहे. धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण आणि मराठा आरक्षण या तीन आरक्षणाच्या बाबतीत मी माझी भूमिका स्पष्ट आहे आणि हे तिन्ही आरक्षण मिळेपर्यंत मी त्या समाजाच्या लढ्यात समाजाबरोबर आणि विधानभवनात लढाईत मी 100% त्या बाजूने राहील, हे मला आपल्याला या प्रसंगी सगळ्यांना सर्व समक्ष शब्द द्यायचा आहे. त्यामुळं ज्या समाजाच्या रास्त मागण्या आहेत, धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालंच पाहिजे, मुस्लिम आरक्षण दिलं होतं ते त्याला मिळालंच पाहिजे. मराठा समाजाच्या गरजवंत मराठा लढा जो चालू आहे ह्या लढ्यात तर मी शेवटपर्यंत आपल्या जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ह्या लढ्यात सोबत आहे, एक सेवक म्हणून सोबत राहील, हे मला आपल्याला या प्रसंगी सांगायचं. मला आपल्या गावाच्या विकासकामाबद्दल थोडं बोलायचंय. खरं तर आता आमचे निपाणीचे सरपंच आहे, मला कुणावर टीका करायची नाही, फक्त मला एवढंच सांगायचंय की विकास करून घेता आला पाहिजे. मला दुर्दैवानं सांगायची गोष्ट सगळ्यात सांगायला पाहिजे की काही निधी आपल्याला इथं निधी दिला लॅप्स झाला, ते झालंही झालं. इथून पुढच्या काळात तरी मी निधीला कुठेच कमी पडत नाही. ग्रामपंचायत कोणाची असू द्या, विकास हा सर्व सगळ्यांचा असतो. ग्रामपंचायत कुणी असू द्या, या गावाच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी निधी लागेल त्या गोष्टीला निधी द्यायची तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा आमदार म्हणून ही जबाबदारी वैयक्तिक कैलास पाटलाची राहील. फक्त कामं वेळेत आणि चांगली करून घ्यायची जबाबदारी गावकऱ्याची राहील पाहिजे. मी निधीला आजपर्यंत ज्यांनी मला मागितलं बाकीच्या गावात, ह्या गावातही कुठं कमी पडलं नाही, इथून पुढच्या काळातही कुठं कमी पडणार नाही. तरी पण मी जी कामं झालेत, जी काय थोडी कामं झाले ते सांगणं आपल्याला गरजेचं वाटतं. आपण मस्जिद समोरील सभा मंडप दुरुस्तीसाठी पैसे दिलेले आहेत, जनसुविधेमधून एक रस्त्यासाठी पैसे दिलेले आहेत, परत सिद्धेश्वर मंदिर ते शिवाजी चौक रस्त्यासाठी पैसे दिले होते, कोल्हापूर पद्धतीच्या 4 नंबरच्या बंधाऱ्याच्या दुरुस्तीला परदेश बांधकाम करण्याला सुद्धा आपण पैसे दिलेले आहेत. आणि आपण गावात DPDC मार्फत 3 डेप्या, Sarvode DP, Tukaram Sarvode DP, additional Sarvode DP आणि पाटील DP या 3 डेप्या केलेल्या आहेत. मला एवढंच सांगायचं, ह्या गावाच्या मानाने ही कामं खूप कमी आहेत, पण तुम्ही एखाद्या आजूबाजूच्या गावात बघा जिथले सरपंच ऍक्टिव्ह आहेत किंवा जिथले ग्रामपंचायत ऍक्टिव्ह आहे, कारण बराच निधी कसा असतो, जिल्हा नियोजन समिती निधी बराच ग्रामपंचायतीवर जातो आणि त्या ग्रामपंचायतीने प्रॉपरपणे जर काम केलं, प्रॉपर मागणी केली तर निधीला कुठलीही कमतरता नाही. इथून पुढच्या काळात मी तुम्हाला शब्द देतो, कुणीही सरपंच असलं, कुणाचीही ग्रामपंचायत असली तरी पण या गावाच्या लोकप्रतिनिधी या सगळ्यांचा असतो, निवडणुकीपुरता पक्ष असतो, पक्ष निवडणुकीनंतर पक्ष नसतो. त्यामुळे इथून पुढच्या काळात या गावाला कुठल्या कुठल्या गोष्टीला विकासासाठी जो निधी लागेल तो उपलब्ध करून द्यायची जबाबदारी वैयक्तिक कैलास पाटलाची राहील, हाही शब्द आपल्या सर्वांसमक्ष देतो मी.
मला आपल्याला जात जाता एवढंच सांगायचं आहे की मागच्या 5 वर्षापूर्वी आपण उद्धव साहेबांनी, ओमदादांनी माझ्यावर विश्वास ठेवला, आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला आणि मला आमदार म्हणून निवडून दिलं. 5 वर्षात आपल्या स्वाभिमानाला कुठेही धक्का लागेल किंवा तुम्हाला मान खाली घालावी लागेल असं कुठलंही वागणं माझ्याकडनं झालं नाही. आणि इथून पुढच्या काळातही आपल्या दृष्टीनं मला अजून एक संकल्प आहे. आपले जे विद्यार्थी मुलं अभ्यास करतात, वेगवेगळ्या परीक्षेचा अभ्यास करतात, मुली अभ्यास करतात, त्यांना परीक्षा द्यायच्या असतात, अभ्यास करायचा असतो, पण सुविधा नसते. त्यामुळं काही क्लासेस बाहेर जावं लागतात किंवा अभ्यासिका नसते. तर इथून आपण मंदिरं बांधली आजपर्यंत खूप, पण विद्येची मंदिरं बांधण्यास गरज आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात येत्या 5 वर्षात आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात एक अभ्यासिका आपण उघडून आपल्या मुला मुलींना अभ्यास करण्यासाठी ज्या लहान लहान परीक्षा आहेत, कुठेही आपल्या गावाच्या बाहेर जायची वेळ येणार नाही, यासाठी आपण अभ्यासिका प्रत्येक गाव तिथे अभ्यासिका उभं करण्याचा संकल्प येत्या 5 वर्षात आहे. त्यामुळे हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आपलाही आशीर्वाद या माझ्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबरीनं आपण महाविकास आघाडी सरकार असताना लासऱ्यामधनं रायगावांमध्ये पाणी टाकायचं काम हाती घेतलं होतं, त्यालाही या सरकारने स्थगिती दिली. तेही काम मार्ग लावून येत्या 5 वर्षात लासरा बॅरेजमधनं रायगावमध्ये पाणी आणून आपल्या परिसरात पाण्याचा शाश्वत स्रोत कसा निर्माण होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. आपल्या सबस्टेशनवर जे लोड आहे त्याच्यामुळे सध्या सीझनमध्ये लाईटला अडचण येते, त्यामुळे आपण नायगावला वेगळं सबस्टेशन मंजूर केलेलं आहे. नायगावचं सबस्टेशन नवीन मंजूर झालेलं लवकर, ते लवकर चालू झालं. या सीझनला होणं अपेक्षित होतं, पण या सीझनला अजून काम चालू झालेलं नाही. तर पुढच्या सीझनच्या आत आपण नायगावचं सबस्टेशन कार्यान्वित केलं तर आपल्या तालुक्याचं सबस्टेशन मोकळं होतंय आणि लाईटची जी अडचण आहे आपली, व्होल्टेजची, लाईटची, ही अडचण कायमस्वरूपी मिटेल. त्यामुळे ह्या गोष्टी करण्यासाठी मी परत एकदा आपल्याला सांगतो की आपण जशी 5 वर्षापूर्वी आशीर्वाद दिला होता तसाच आशीर्वाद याही वेळेस द्यावा आणि येत्या 20 तारखेला मशाल चिन्हासमोरील बटन दाबून परत एकदा मला आपली सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो. माझ्या शब्दांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.